आज आपण सोडा पापडखार न वापरता एकदम मस्त खुसखुशीत खमंग तांदळाचे पिठाचे पापड कसे बनवायचे हे पाहणार आहेत. हे पापड बनवताना आपण तेलाचा सुद्धा बिलकुल वापर करणार नाही, त्यामुळे भरपूर दिवस आरामात टिकते, बिलकुल खराब होत नाहीत. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
पापड बनवण्यासाठी इथं मी 2 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि तांदळाचं पीठ बनवण्यासाठी मी अगोदर तांदूळ चांगले धुवून घेतले, दिवसभर फॅनच्या हवेला सुकवून त्यानंतर गिरणीवरून बारीक असं दळून आणलं. तर आपण आता त्याच्यामधलं 2 कप तांदळाचं पीठ काढून घेऊया. तर हे पहा, इथं मी 2 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि आपल्याला पीठ उकडून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी पाणी गरम करायला ठेवणार आहेत लगेच आपण. गॅसवर कढई ठेवायची आणि त्याच्यामध्ये 3 कप पाणी घालायचं आहे आपल्याला. तर हे पहा, इथं मी कढईमध्ये 3 कप पाणी ठेवलेलं आहे आणि आता फुल गॅस करून आपल्याला हे पाणी चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तर पटकन गरम व्हावं पाणी म्हणून मी त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. हे पहा, इथं मी पाणी चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तर आता त्याच्यावरचं झाकण काढून घ्यायचं आणि लगेच त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमच जिरे घालायचे त्याच्यामध्ये. जिरे घातल्यामुळे पापड खायला मस्त खमंग लागतात. मीठ आणि जिरे घातले की लगेच त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घालायचं आणि लाटण्याने मस्त हटवून घ्यायचं आहे. ते पहा, मी पाण्यामध्ये सगळं तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि आता लाटणं घ्यायचं आणि लाटण्याने आपल्याला हे पीठ हटवून घ्यायचं आहे. हे पीठ हटवून घेण्यासाठी लाटणंच घ्यायचं, चम्मच वगैरे आपण जर घेतला तर त्यांनी चांगलं मिक्स होत नाही आणि मग त्याच्यात गाठी होत्यात, त्यामुळे लाटण्याने पीठ हटवून घ्यायचं, बिलकुल त्याच्यामध्ये गाठी होत नाहीत. आणि हे पहा, अशा पद्धतीने पीठ हटवून घ्यायचं. तर मी सगळं पीठ चांगलं हटवून घेतलेलं आहे. 2 कप तांदळाच्या पिठासाठी मी 3 कप पाणी गरम करायला ठेवलेलं, एकदम बरोबर झालं आहे, जास्तही झालं नाही आणि कमीसुद्धा पडलं नाही. तर सगळं चांगलं पीठ मी हटवून घेतलेलं आहे. आता त्याच्यामधलं लाटणं काढून घेऊया आपण. लाटणं काढून घ्यायचं आणि त्याच्यावर 5 ते 6 मिनटासाठी झाकण ठेवायचं. गॅस बारीक करायचा आणि 6 मिनटं त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि पीठ छान उकडून घ्यायचं आहे. ते पहा, इथं मी 6 मिनटं त्याच्यावर झाकण ठेवलेलं. तर झाकण काढून घेऊया आणि छान पीठ उकडलेलं आहे. तर इथं गॅस बंद करायचा आणि एखाद्या ताटामध्ये सगळं पीठ काढून घ्यायचं. पीठ काढून घेण्यासाठी मी इथं ताट घेतलेलं आहे आणि थोड्याशा मोठ्या ताटामध्येच पीठ काढून घ्यायचं, म्हणजे चांगलं पीठ आपल्याला मळता येतं.
ताटामध्ये सगळं पीठ काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं गार करून घ्यायचं. पीठ पूर्णपणे गारसुद्धा करायचं नाही, थोडंसं कोमट असतानाच आपल्याला पीठ हे चांगलं मळून घ्यायचं आहे. आज आपण हे पापड बनवण्यासाठी न सोडा वापरणार आहेत ना पापडखार. पापड बनवण्यासाठी तेलसुद्धा लावणार नाहीत, तरीसुद्धा एकदम मस्त पापड असे बनवणार आहेत, एकदम खुसखुशीत आणि छान खमंग. तर हे पहा इथं मी पीठ थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे. थोडंसं कोमट असतानाच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, पूर्णपणे गार होऊ द्यायचं नाही. थोडंसं पाण्यात हात बुडायचा आणि मस्त मऊ पीठ मळून घ्यायचं. पाणी जास्त पण लावायचं नाही, अधूनमधून पाण्यात हात बुडवायचा आणि पीठ मळून घ्यायचं. ते पहा इथं मी चांगलं मऊ पीठ मळून घेतलेलं आहे. तर लगेच आता आपण याचे पापड बनवायला घेऊया. तर पापड तुम्ही लहान मोठे तुमच्या आवडीप्रमाणे बनवू शकता. हे पहा अशा लाट्या बनवून घ्यायच्या आणि पापड बनवायचे. एकदम जास्त लाट्या बनवून ठेवायचे नाही, नाही तर कडक होत्यात. 2 लाट्या मी बनवून घेतलेल्या आहेत. आणि हे आपण जे मळून घेतलेलं पीठ आहे त्याच्यावर झाकण टाकायचं, म्हणजे पीठ कडक होणार नाही. आणि आज आपण पापड बनवण्यासाठी बिलकुल तेलाचा वापर करणार नाही. तांदळाचं सुकं पीठ लावून आज आपण पापड बनवणार आहेत. तर त्याच्यासाठी मी तांदळाचं सुकं पीठ घेतलेलं आहे थोडंसं आणि लाटी बनवून घेतलेली आपण पिठामध्ये बुडवायची आणि अशा पद्धतीने आपल्याला पापड बनवून घ्यायचा आहे. तांदळाचं सुकं पीठ जास्त पण लावायचं नाही, गरजेप्रमाणे लागण असं लावायचं आणि मस्त पातळ पापड लाटून घ्यायचा. खूप पटापट पापड लाटून होते, बिलकुल जास्त वेळ जात नाही. पीठ आपण चांगलं मऊ मळून घेतलेलं आहे, त्यामुळे पापड पटापट लाटून होतेत. आणि हे पहा इथं मी एक पापड लाटून घेतलेलं आहे आणि मस्त झालेलं आहे. तर राहिलेले पापडसुद्धा आपल्याला सगळे अशा पद्धतीने लाटून घ्यायचे आहेत. आज मी लाटून पापड बनवलेले आहेत. हे पापड तुम्ही प्लेटनी दाबूनसुद्धा बनवू शकता, पण जर आपण प्लास्टिकवर प्लेटनी दाबून जर पापड बनवायचं म्हणलं तर त्याला थोडं तरी तेल लावायला लागतं. पीठ लावून जर आपण हा प्लास्टिकवर प्लेटनी पापड दाबून घेतला तर बिलकुल जास्त पसरणार नाही, खूप जास्त पापड जाड राहतो. त्यामुळे जर पीठ लावलं तर पापड आपल्याला लाटूनच घ्यायला लागतो. लाटून घ्यायला पण जास्त वेळ जात नाही, खूप पटापट होते. राहिलेले सगळे पापड अशा पद्धतीने बनवून घ्यायचे आणि एक दिवस फॅनच्या हवेला सुकवून घेतले तरी चालतं. एक दिवस फॅनच्या हवेला सुकवून घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी 2-3 तास उन्हात ठेवायचे आणि चांगले कडक पापड वाळून घ्यायचे. पापड चांगले वाळून घेतल्यामुळे पण खूप दिवस टिकतात.
तर हे पहा, इथं मी सगळे पापड बनवून घेतलेले आहेत आणि एक दिवस फॅनच्या हवेलाच टाकलेले आहेत. हे पापड आता मी एक दिवस फॅनच्या हवेने सुकवून घेणार आणि दुसऱ्या दिवशी 2-3 तास उन्हामध्ये टाकणार आहे. तर एक दिवस मी फॅनच्या हवेने सुकवून घेतले पापड आणि दुसऱ्या दिवशी 2-3 तास उन्हामध्ये चांगले कडक वाळून घेतलेत आणि किती मस्त पापड झालेत पहा. खूप मस्त पांढरे शुभ्र पापड झालेले आहेत आणि चांगले कडक पापड मी वाळून घेतलेले आहेत. तर थोडेसे पापड मी तुम्हाला तळून दाखवते किती छान फुलतेत. त्याच्यासाठी मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल गरम झालं की त्याच्यात पापड सोडायचा आणि हे पहा किती मस्त पापड फुगलेला आहे. आपण ह्याच्यामध्ये पापड खारे वापरलं नाही किंवा सोडाही नाही तरीसुद्धा किती छान पापड फुललेत पहा. खूप मस्त फुललेले आहेत आणि खुसखुशीतसुद्धा झालेले आहेत. तर थोडेसे पापड मी असेच तळून घेते. हे पापड तळायला बिलकुल तेल जळत नाही. हे पापड बनवायची खूप सोपी पद्धत आहे आणि झटपट बनवून तयार होते, वर्षभर टिकते हे पापड. ह्याला आपण लाटताना बिलकुल तेल लावलेलं नाही, त्यामुळे बिलकुल पापड खराब होत नाहीत. 2 कप जर तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं तर 3 कप पाणी ठेवायचं, एकदम बरोबर होतं पीठ छान उकडून. आणि आपण पीठ जेवढं छान उकडून घेतो, छान मळून घेतो तेवढे पापड मस्त तयार होतात. तर हे पहा, इथं मी थोडेसे पापड तळून घेतलेले आहेत आणि किती मस्त फुगलेत तुम्ही बघू शकता आणि खुसखुशीतसुद्धा तेवढेच झालेले आहेत. एक पापड तुम्हाला मी मोडून दाखवते किती खुसखुशीत झालेत. खूप मस्त पापड झालेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही तांदळाचे पापड एक वेळा तरी नक्की बनवून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, रेसिपी आवडली तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.